दरवर्षी या चैत्र नवरात्र उत्सवाचा पहिल्या दिवसाचा हा
तेव्हा आई आणि वडिलांनी तिला पाठिंबा दिला की तू थांबायचं नाही, लग्न वगैरे पुढे बघूया, तू शिक, मोठी हो, तुला काय व्हायचंय ते हो. आणि तिने सुद्धा मनावर घेतलं. SIESमध्ये ती महाविद्यालयीन तिने शिक्षण घेतलं आणि हे करत असतानाच CAच्या परीक्षासुद्धा तिने दिल्या आणि फर्स्ट अटेम्प्टमध्ये तिने CAच्या परीक्षा क्रॅक केल्या आणि त्यामुळे निश्चितच पुढे जायला तिला बळ मिळालं. आणि अशी ही त्यांच्या समाजातली, त्यांच्या नात्यातली, त्यांच्या घराण्यातली पहिली पहिली मुलगी जिने उच्च शिक्षण घेतलं आणि ती CA झाली. CA Hina Rajkamal Mhatre यांचा आपण सन्मान करणार आहोत. मी हिनाला विनंती करते, हा सत्कार आपण स्वीकारावा. महेश्वरीताई तरे यांच्या शुभ हस्ते हा सत्कार. जरा जोरात टाळ्या वाजवूया, कारण CA होणं ही साधी सोपी गोष्ट नाही.